मुंबई परिसरातील बदलापूरच्या शाळेत दोन मुलींवर लैंगिक अत्याचार घडल्याने संपूर्ण बदलापूर पेटलं असून रेल्वे सेवा ठप्प झाली आहे. नागरिकांनी रस्त्यावर चक्काजाम केला आहे. राज्यभरातून बदलापूर घटनेवर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. राज्य सरकारने या प्रकरणी कारवाई जलद केली आहे. त्यात 20 ऑगस्ट रोजी संध्याकाळच्या सुमारास अकोल्यातही घृणास्पद प्रकार घडला आहे. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यात काजीखेड येथे जिल्हा परिषदेच्या उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकाने सहा विद्यार्थिनींसोबत अत्याचार केल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आला. सदर घटना अशी की शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवत सहा विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची घटना समोर आली. बदलापूर येथील घटना समोर येत नाही तोच अकोल्यातही शाळेतील अल्पवयीन मुलींवर अत्याचारामुळे जिल्हा हादरून गेला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना मंगळवारी संध्याकाळी उघडकीस आली. या प्रकाराने जिल्हाभरात सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. मागील 4 ते 5 महिन्यांपासून आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवत शिक्षकाने मुलींना चुकीच्या पद्धतीने स्पर्श करत वाईट संभाषण केलं असल्याचा आरोप या शिक्षकांवर विद्यार्थिनींनी केला आहे. सर्व प्रकार विद्यार्थिनींनी पालकांना सांगितल्यानंतर त्यांना धक्का बसला. संतप्त झालेल्या पालकांनी उरळ पोलिसांकडे धाव घेत शिक्षकांविरोधात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी उरळ पोलिसांनी शिक्षकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान विद्यार्थिनीचा विनयभंग करणारा शिक्षक प्रमोद सरदार याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. येथील घटनेसोबतच अकोल्यात सहा अल्पवयीन विद्यार्थिनींचा विनयभंग झाल्याप्रकरणी राज्य महिला आयोग काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.